नाही, bagheera थोडं तुकडं बारीक करा, तसंच गिळते म्हणते, तर मग ते मिक्सर आणा, मिक्सरला लावा.
बर. होय. बर.
मग ही कसली भाषा आहे याची?
कसले?
हा हा
मिक्सरला बारीक होतं ना. मिक्सरला बारीक.
बरं.
मग ही शहाणपणाचं लक्षण आहे, शहाणपणाची भाषा आहे.
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
आती.
कोण
हा?
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
Guys, good morning, welcome to my new vlog. अरे बापरे, पकड तुझ्या मायला, तुझ्या पकड, स्प्रे स्प्रे करू दे. मी पळतो आता. मी आलो, मी आलो. आ! आता मजा आहे. बस बस, लंगडा लागला लगेच. बस का ठेवला इथे, इथे मी ठेवला. हा, नम, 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 नम. घाबरला काळो. तर मी स्प्रे साफ करत होतो, जर लागणार आहे ना स्प्रे, बाटली मिळाली इथं स्प्रेची, आणि स्वच्छ करत होतो. तसं गडी आला, असा झाला गडी, आणि त्याच्या मागं लागलो पळत. तो घाबरून पळा लागला काळो टकण्या. त्याला पण मजा आली आणि प रनिंग पण झाले. आता साहेब गेले आत, साहेब आत गेले. अय्यो बाप रे बाप, मी इथंच बसणार आता. खूप दमलोय, व्यायाम झालाय ना आपला, व्यायाम खूपच झाला आपला. हम्म व्यायाम झाला की नाही? टाळी पळलास केवढा टाळी ये टाळी म्हणल्यावर चाटते काळा. अरे माझी शिकी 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 शिकी. बरं बस करा आराम. टाकीला पाणी लावलंय, स्प्रे स्वच्छ केला. स्प्रे लागणार आहे मला इस्त्री करायला, जरा कडक होत्यात ना ड्रेस इस्त्रीचं. मग एक स्प्रे आहे ते दुकानात घेऊन गेला, तिथं जरा काचबीज पुसायला लागते ना. एक स्प्रे इथं आणला.
नाही, तो स्प्रे इथं आणायला लागला आणि ह्यो घेऊन जावं लागलं, कारण ह्याचं स्प्रेचं जे काय म्हणतात त्याला फवारा आहे जास्त ह्याचा फवारा त्याच्यापेक्षा त्यात थोडंसं ॲडजस्टेबल आहे. हे ॲडजस्टेबल कसं आहे, हे ॲडजस्टेबल नाही, हे एका एकाला फवारा आहे आणि एकाला नुसतं लांब पिचकार आहे, त्यामुळं हे घेऊन जाऊ तिकडं. आणि ते आणून येतं. चला करू मदत मम्मीला. लादी पुसू, दूध तर आणून झालेलं आहे, टाकीला पाणी लावून झालेलं आहे, फक्त आता लादी पुसायची, टाकीत पाणी भरलं की बंद करा जाऊ आणि बघ लागू आपल्या कामाला. अजून शेंगाच असतं
काय करायचं, काम लावलंय ना.
बसून काय करायचं?
कुणी काम लावलंय
द्या ना.
मी कशाला लावते कोणाला काम?
मग?
हे बघा.
मग
आज लवकर सुट्टी झालेली आहे, त्यामुळे काय. अरे बाप रे बाप बाप रे बाप बाप रे बाप. चला
ते संग बोलायचं नाही, जाऊ दे. जाऊ तिकडं.
अरे वास घ्यायला आलाय मीच आहे का म्हणून.
आणि नाही म्हणलं फरसाण तर घेऊन आलास का शेव?
फलशान पाहिजे बघायला, मग फलशान पाहिजे. कशाला ते सारखं केलं परत जाणार नाही खरोखरच्या टायमाला, आहे का नाही? ते लांडगा रे आल्या रे आल्या गोष्ट आहे ना, तसं होणार मग. खरोखर लांडगा येणार परत ते जाणार पण नाही.
वासावर जातो.
मग ती पुंगी पुंगी नुसती. बस इथं खाली बस, बस करू नकोस मध्ये, बस खाली, खाली बस बा.
खाली बस, बस खाली,
हां अंगावर नाही यायचं, इथं बस.
बस खाली.
अरे हां बस बस की बस की खाली बस की कोण बस की.
बाकी
चला आता आलेलो आहे फिरवायला साहेबांना. ही काय आमच्यावर दुटी लगेच येते पटकन. हां येवा शायनिंगच मारती.
बाबा
लाल सरू झालेला आहे सगळीकडे ढग पण.
असं म्हणजे पाऊस येणार असं म्हणतात.
पाऊस येणार म्हणते वे.
हा, लाल ढग झाले का पाऊस येतो.
बर वातावरण बघू शकता.
मग कधी येतोय पुन्हा असाच जातोय काय
चला खतरनाक झालेलं आहे.
खतरनाक.
चला फिरू आणि मग भेटू. दणका उठला झालं की नाही?
दिंडी घे त्याची.
कुठे दिंडी? ओके बघिरायला खायला घालू पटकन. त्यांचं सुरुवात झालेली दिसते काय नाही काय. चलो
नाही, बघ्याला थोडं तुकडं बारीक करा, तसंच गिळतंय म्हणते, तर मग ते मिक्सर आणा, मिक्सरला लावा.
बर होय बर
मग ही कसली भाषा आहे याची?
कसले
हा हा
मिक्सरला बारीक होतं ना, मिक्सरला बारीक.
बर.
मग ही शहाणपणाचं लक्षण, शहाणपणाची भाषा
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
आहे. आती
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
हं.
मग हे निमी फॅमिली ही वाटतं ना.
आहे ना.
काय वाटतं?
नवरा आहे का कोण?
या बाय. काय माया माघारी?
बाप रे बाप, अरे बाप, काय आहे पप्पांच्या मागासारखं लावलं किरकिर किरकिर. तूच आता राहिला किरकिर करायची. एक तर करते आताच आहे आणि आता हे पण लागलाय किरकिर करायची.
चाय.
अरे बाप रे बाप. हा देते देते देतात की, अरे देतात म्हणल्यावर लगेच किती हावरा बघा, किती हवा शेपूट बघालोच ती न काय बोलता एवढी शेपूट हलवतोय का? त्याला कारण एक आहे मोठं मोठं म्हणजे लय छोटंसंच आहे, इतूसच आहे.
मोठ्या दोनच राहिले
बर
बारक्या जाईल.
भाई नजर हलवत नाही, फक्त शेपूट हलवायचे.
एका एखाद्याची ही घेऊन ही मोड फोडून काढेल एखाद्याची.
आता जिबळ्या चाटायच्या, जिबळ्या चाटायचे. अरे बाप रे बाप, गेला गेला
आता नाही, आता संपला. आता तुम्हाला विचारत बी नाही. आता विचारत नाही तुम्हाला. संपोच तर दुसरं का आहे नाही.
का माझी आई ग, अग बापरे काय चालले, चटई टाकली झोपायचं आईला. चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.